शेतकऱ्यांचा एवढा तुम्ही दुष्काळ पाहून जर तुम्ही गप्प बसणार असाल आणि अभ्यास करणार असाल आणि दिवाळीच्या पूर्वी मदत करणार नसाल तर 100% राज्य सरकार मायबाप जनतेचा आहे का? नाही. त्याचं 100% कारण आहे त्यांना फक्त आणि फक्त पाहिजे ती म्हणजे सत्ता. विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना जर शेतकऱ्यांचं भलं करायचं असेल तर का भलं होत नाहीये? मग याचा विरोध का पाकिस्तानचा आहे का? म्हणजे सध्या सत्ताधारी असो की विरोधक असो 100% राजकारण करत आहेत. राजकारणापोटी शेतकऱ्यांचा बळी घेऊ नका, राजकारणापोटी जनतेचा बळी घेऊ नका. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जो निधी वार्षिक उपलब्ध केला आहे त्याच्यातून तुमच्याकडे दर महिन्याला लाडक्या बहिणीला वाट पाहावी लागते. आता सध्या तुम्ही लाडक्या बहीण योजनेला कात्री का लावली? कारण तुमच्या जवळ शिल्लक राहिला नाही तो पैसा. कारण सध्या तुमचे दौरे आणि तुमचे भाषण पाहूनच लोकांनी दंग राहायचं का? याचे उकंडे उकर, त्याचे उकंडे उकर, याला बोल त्याला बोल, जनतेचं भलं गेलं चुलीत. जनतेसाठी तुम्हाला सत्तेवर बसवलंय, कुणाची उकंडे उकरण्यासाठी सत्तेवर नाही बसवलं. म्हणून ध्यानात ठेवा, जनतेचे प्रश्न मार्गी लावा, जनतेच्या समस्या सोडवा, शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा. सध्या पाहायला गेलं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने एक आवाज उठवलाय की प्रत्येक हेक्टरी 50,000 रुपयाची मदत मिळाली पाहिजे. का मिळाली पाहिजे? कारण सध्या प्रत्येक मंत्री महोदयांनी, प्रत्येक आमदारांनी प्रत्येकांच्या शेतात जाऊन पाहिलं आहे शेतकऱ्यांचं नुकसान किती झालंय. मग काही आमदार महोदय जर मागणी करत असतील तर सत्ताधारी त्यांची मागणी पूर्ण का करत नाहीयेत? मग शेतकऱ्यांची कळवळ तुम्हाला दिसत नाहीये का? शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यावर तुम्ही मदत देणार आहात का? शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्यावर तुम्ही मदत देत असाल तर ती मदत काय कामाची? शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या पूर्वी तुमची शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं त्या पलीकडे जाऊन मराठवाड्यामध्ये एवढा भयंकर पावसाने सध्या अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालंय, त्या शेतकऱ्यांना तुम्ही तातडीची मदत देण्याऐवजी त्यांची थट्टा उडवण्याचा कार्यक्रम चालू केलाय. 5,000, 8,000, 8,500 हेक्टरी मदत देऊन त्यांची थट्टा उडवताय. अरे तुमचा रोजचा पेट्रोलचा खर्च हा लाखो रुपयामध्ये आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत पाहायला गेलं तर 1000 रुपयामध्ये तुम्ही त्यांची किंमत मोजता आणि एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्याच्या नंतर त्यांना तुम्ही पैसा उपलब्ध करून देणार असाल तर 100% तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या करण्याची वाट बघत आहात. म्हणून शेतकरी बांधवांनी जागृत व्हा. राज्य सरकारकडे आपला हक्क मागून घेण्यासाठी आपल्याला आवाज उठवलाच पाहिजे. म्हणून सध्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात म्हणतोय राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत मिळालीच पाहिजे. म्हणून राज्य सरकारकडे आपला आवाज गेलाच पाहिजे. म्हणून प्रत्येक बांधवांनी राज्य सरकारला प्रश्न विचारलाच पाहिजे. यासाठी रस्त्यावर यावं लागेल.
कारण रस्त्यावर आल्याशिवाय राज्य सरकार जागं होत नाही हे सध्याच्या काळात सगळ्यांना स्पष्टरित्या दिसतंय. म्हणून राज्य सरकारकडे एकच मागणी आहे, प्रति हेक्टरी 50,000 रुपयाची मदत तुम्ही तात्काळ जारी करावी, कुठल्याही प्रकारचा एक महिन्याचा कालावधी न लावता. याच्याहून 100% शेतकरी बांधवांना कळायला पाहिजे की आपल्या आत्महत्येची वाट बघतंय. सरकारला फक्त सत्तेची काळजी लागली आहे, लोकांची काळजी नाहीये. म्हणून लोकांनी जागृत व्हा आणि राज्य सरकार खरंच मायबाप जनतेचं असेल तर तात्काळ शेतकऱ्यांना मदत करेल. आणि लाडक्या बहीण योजनेना ज्या काटकसरी सध्या चालू आहेत, जे त्यांच्यावर नियम लादले जाईल, ते 100% लोकांना कळून चुकलंय की तुमच्याकडे त्यांच्या देण्यासाठी पैसा शिल्लक नाहीये, तुम्ही फक्त राजकारण करण्यासाठी, स्वतःची सत्ता काबीज करण्यासाठी या योजना आणल्या आहेत. म्हणून तुम्हाला एवढं सांगतो, जर योजना राबवण्यात होत नसतील तर योजना काढल्याच नाही पाहिजे.